तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Roshan Mhatre व्लॉग्सवर. गाईस, आता आम्ही सर्व चाललोय लोणावळ्याला चाललोय. सर्व पोर आहेत, म्हणजे मित्र आहेत आपलीच. सर्व गाड्या घेऊन चाललोय. सर्व थांबलेत तिथे, मीच लेट झालोय. भावेश पण आलोय, तुम्हाला दाखवतो थांबा. हा भावेश पण आहे, गाडी काढले भावेशनी. आता नितीन येतोय, नितीनची वाट बघतोय आणि सर्व मुलं थांबलेत तिथे. चला जाऊ पटापट. आहे सर्व आलेत आता, रोहित, भावेश, नितीन, विकी, आम्ही सर्व आता निघतो इथून. आता निलेश यायचा बाकी आहे. चला जाऊ पटापट, इथून निघूया. नारळ बिरळ फोडायचा आहे, रोहित फोडणार आहे नारळ खास करून. <laughs> या प्रणय नाही येत आपल्या जोडीला.
काय बोलतो?
प्रणयचा धंदा आता चालू केलाय म्हणून प्रणय नाही येत. आम्ही सर्व चाललोय. चला तुम्हाला भेटतो आता रस्त्यात.
चला निघताना नारळ फोडत आहेत आपले मित्र Roshan Mhatre. फोडो जय.
हा गाई, तर आता पेट्रोल भरा थांबलोय.
तीन म्हणजे गाणी बाबू घालतील आपल्या सगळ्यांना. अरे राडीच्या आता नाही बघ.
नितीन PUC संपले, नितीनची काढा घेतले, नितीनची एक्सपायरी डेट खपले.
नितीनची पीयूसी खपली, नितीनची पण खपली, तरी नितीन आहे.
चला जाऊया पटापट. गाईस, तर आता थोडंच किलोमीटर बाकी आहे. 20 किलोमीटरवर आलोय, म्हणजे जवळच आहे.
आली तर मारली येतो थांबतायला बाहेर रोडवर उभं राहायचं नाही.
किती किलोमीटर बाकी आहे? रोहित आहे, निलेश आहे.
हा रोडवर आहे
आता सर्व पुढे गेलेत आमच्या जोडीची. आम्ही थांबलो इथे <laughs> नाश्ता करा.
ते थांबले, नाश्ता करायला थांबलेत, नाश्ता करायला थांबलेत आमचे मित्रमंडळी.
नाही गाडी तर चालून दमलो. नाही अरे 3 तास झाला असेल ना,
3 तास आम्ही नॉनस्टॉप ड्रायव्हिंग केलेली आहे.
3 तास झाले नॉनस्टॉप गाडी चालवतोय. आता थांबवले जरा, 5 मिनिटं थांबू आणि लगेच निघू इथून.
आता अर्धा तास फक्त वेळ बाकी आहे नाश्ता करायला आमचे मित्र.
चला भेटतो डायरेक्ट एकविरेला.
गाईज आता आम्ही पोहोचलोय आता लोणावळ्याला. बघा आपली पब्लिक आहे. ए, माते की जय. आलोय गाईज आता.
हा,
बघा एकवीरा आईचं मंदिर, तिथून पायरी चालू होईल. थांबव
आहे.
चल ना गाईज, आता पायरी चढणार आहे. बघा पहिली पायरी आहे एकवीरा आईची. एकवीरा आई की चला एक जय.
जय. वीरा माते की जय.
चलो आपली पब्लिक चालली. भावेश ना पुढे गेले सर्व भावेश. <laughs> आम्ही आता चाललोय मस्त. आता बघू किती टायमात पोचतो. हालत तर खराब झालेच पहिलाच बाईक चालवून, पण आता बघू. हे बघा नवरदेव आले बघा, शर्टी पॅन्ट सर्व आहे इथे घातलं आल्यावर. आम्ही तर घरूनच घालून आलोय. <laughs>
आम्ही इथे आल्यावर रेडी झालोय.
रेडी झाले नाही
आम्ही इथे आल्यावर रेडी झालोय.
तवर आणि पावडर पण लावले.
तो बघा त्यांनी पावडर लावले, दिसते का बघा.
पावडर बघा का. चला रस्त्यात भेटतो तुम्हाला आता. गाईस तर अर्ध्या रस्त्यात पोचलोय. वाट लागले सापून, दमले सर,
दमलू.
हालत खराब झाले. एक येते नितीन येते पाठवून.
ते रेंगत रेंगत होते. तो किडाचा ना, तो किडाच नाही चालते.
कधी येईन काय माहित नितीन.
हा, तो किडाच नाही चालते.
माझा आवाज पण गेला कामातून, जाम दम लागलाय.
आता याचा पुढचा vlog मी कंटिन्यू करतो. माझा आवाज गडबड आहे.
कंटिन्यू. चला वरती भेटू आता. सर्व ऑटी घेऊन आता थांबलेत. तर मीने पण घेतले ऑटी, रोहितने पण घेतले, हर्षदने पण घेतले. रोहितला चक्कर आलेली. रोहितला चक्कर आली,
असं वाटतं की तुम्हाला चक्कर येईल मला.
पाणी पिलं रोहितने तेव्हा बरं वाटलं. काय खाल्लं नाही ना सकाळपासून.
आम्ही विचार केलेला उपाशी पोटी,
हा आम्ही दर्शन करू ना. माझा आवाज गेला पुन्हा, वाट लागली आवाजाची.
आम्ही विचार केला होता उपाशी पोटा आईचं दर्शन घ्यायचं.
आणि घेणार ते उपाशी पोटीच घेणार. पोचलोय आम्ही.
भावी वाडा भावी बिवेश आले तिथे पहिलाच, कुठे आहे काय माहीत नाही, बघायला लागेल. त्यांचं झालं दर्शन बिर्शन सर्व करून झाले, आम्हीच लेट आलो. चला आता पहिला दर्शन बिर्शन घेऊ. ते बघा थांबलेच बघा तिथे, सरळ काकडी उभी आहे बघा. बस हे बघा पाहुणी मंडळी या काय वासकलं वासकले बघा, आमच्या गावाची माणसं वासकले नाही, आमच्या गावाची माणसं वासकले तिथे.
हा नितीन येते थांब.
सर्व आलेत. ते पहिला आहे. तुमचं दर्शन झालं नाही? नाही दर्शन नाही घेतलं अजूनपर्यंत, आमच्यासाठी थांबलेत. आपला नितीन भाऊ येतो अजून.
ओटी घेऊन येते, ओटी घेऊन
हे बघा एकविराईचं देऊळ बघा.
हे तो खाली गेला, खाली गेला परत वाटते. नॉनस्टॉप आम्ही थांबून राहिलो होतो, नॉनस्टॉप व्हायला.
चला काही दर्शन चालू आहे आता फायनली. एकवीराईचं दर्शन होईल आता.
रोशन जवळ आल्यावर पोरं
गाईज मंदिरात आलोय आता.
बोले ekvira mate ki
Jay. गाईज लाईट गेले.
माऊली ekvira mate ki
Jay. Guys आता दर्शन बिर्शन झाले. हे बघा, अरे मेमरी फुल.
याला एकविरा देवी बघा केवढी पावली आहे.
हे बघा सर्वांचं दर्शन झाले मस्त एकदम, आणि माझं पण दर्शन झाले. चला आता जरा टाइम बसूया, कारण की भरपूर दमलो, कारण की चार तास ट्रॅव्हलिंगलाच गेले आणि परत इथे वरती चढणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. चला <laughs> रोहितला चक्कर आलेली, रोहितनी पाणी पिलाय.
बघू शकता किती फिट अँड फाईट आहे.
<laughs> सेक्युरिटीला फॉरेनर आले रे बघा, फॉरेनर आले.
हे काय डायरेक्ट खालतो
रशियन
बस.
काय ना विषय काय ना 6000.
नाही इथे नको.
ए इथे मस्त नाही रे. चला ये गाईज आता चाललोय, आता खाली चाललोय आम्ही. बघतो पहिला काय खाऊ, नंतर मग हाय मग परत 4 तास जायचं आहे.
भाई गाईज हे सगळं सेटअप आहे. आम्ही यायचं.
नितीन, मी सांगतो ना,
काय तुला काय जेवायचं आहे?
लगेच आलं त्या.
आता नितीन परत घेतली तरी बघितलं खाली.
जास्त टाइम फिरा नाही. रिटर्न का लगेच?
खायला खायला.
एवढी भूक लागली नितीनला.
जाम भूक लागले जाम.
वरती जाऊ शकतात.
काय अरे काय बघणार का
चला
काय
खतरनाक.
ए चला, ए चला, पहिला काहीतरी खाऊन घेऊ मस्त.
तुम्ही गेले ना लगेच आयला.
चला आता ब्लॉगचा इथे चालू झालेलं.
चला ए चला, ब्लॉग चालू झालेला आहे. आता जरा फ्रेश वाटते, बसलो तेव्हा.
वरती नाही गेला आम्हाला.
हा, शालेंची सल आली वाटते.
पूजा भंडार ही नाही आपली.
चला ए चला ए खाली चला. काहीच काहीच नव्हतं घेतलं खायला. हे बघा आता पेढे घेतलेत खायला.
डिसेंबर
हर्षदने फुल खरेदी करायला घेतले.
फुल आमचा खजिनदार आहे, बघू शकता आमचा खजिनदार आहे.
नीट लाव आता.
का जिंदार आहे आमचा.
100 आहे 90ला लावले, 120 आहे 100ला, हे 270, 370, 400.
पडाचू खाली. हॅलो बाबू, खाली उतरतात आता सर्व पब्लिक आमची. खाली जाऊन पहिला खाऊ काहीतरी, कारण की सकाळपासून सर्व उपाशीच आहेत. सर्व बोललेले दर्शन घेऊ तेव्हाच खाणार.
2 किलो वजन कमी झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
किती किलो वजन कमी झालं नितीन?
2 किलो, 2 किलो.
अजूनपर्यंत काय जेवलो नाही.
नाही बोललो.
मावा खाल्लेला आहे. रोज सकाळचा आलाच ना.
नाही, चिक्या घ्यायला आलोय आता. चिक्या 50 किलो चिक्या 50.
खाऊ चिक्की आपण. ए आई काय गेलं?
कुठली?
हे शेंगदाण्याची तिकडे
70 रुपयाला मँगो
आपल्या शेंगदाण्याची पण दे.
हे बघ यांचं चार्जिंग चार्ज काय अक्का देव फोनवर बोलता, चार्जिंग खपते तुमची. हा
नाही रे, चार्जिंग खपली ती ना, पॉवर बँक काही भेटली याला.
पकड.
माझी चार्जिंग.
काय सर्व चिक्या घ्यायला थांबलेत. चला चिक्या घेऊ आणि काहीतरी खाऊ, मग डायरेक्ट घरी. गाईस तर आता निघालोय, बघतो आता बाहेर कुठे धाब्यावर जेवायला बसू आम्ही. सर्व येतात पाठवून सर्व. रोहित पुढे चाललाय, एकटाच पुढे चाललाय. चला आता पटापट जेवून घेऊ, मग डायरेक्ट निघू घरी जायला. गाईज आता जेवायला थांबलोय. बघा जेवण पण आले, थाली आले सर्वांची थाली. बघा
थाली येते अजून, येते थाली येते.
अजून येतात थाली,
अजून थाळ्या येतात सगळ्यांना एक एक थाली.
सर्वांना एक एक थाली. काय काय आहे रे थालीमध्ये? चिकन आहे, बटर रोटी आहे, हे पण चिकन आहे.
दोन प्रकारचं चिकन आहे आणि काय कांदे आहे.
हां
लेग पीस आलेला आहे इथे.
हे बघा लेग पीस आला, लेग पीस.
भाईला लेग पीस आलेला आहे.
हा चमला लेग पीस आलेला आहे फुल. चला जेवायला बसू पहिला, भूक लागले जाम. चला हे चालू करा जेवायला.
मग काय सातशेच्या वरती गेलं तर युनियन मध्ये इथून पुढे.
कोणतं जेवायचं आहे? चला काही जेवून घेऊ आणि मग डायरेक्ट इथून निघू घरी यायला. भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट रस्त्यात भेटतो. गाईज आता सर्व निघालेत, त्या सगळ्यांच्या गाड्या निघालेत आता. नवीन गाडी चालू केले.
चला डायरेक्ट आता. गाईज, आता आम्ही थांबलोय. व्ह्यू बघा, व्ह्यू काय भारी आहे, एकदम मस्त. रायडर लोक सर्व रायडर आहेत. रोहित, रोहित, रोहित किधर गया काय मालूम. येईन आता. नितेश आणि रोहित थांबले तिथे, आम्ही सर्व इथे थांबलोय. व्ह्यू बघा काही भारी आहे एकदम. घाटावर आहे आम्ही आता. तर आता फुल पॅक झालोय, सगळी निघतात आता. हे बघा, चला आता पटापट जाऊ, लेट झाले. घाट पार करायचा आहे, पहिला घाट पार करून घेऊ, मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट. चला काहीच तर आता फाउंटन हॉटेल जवळ पोचलोय. हे बघा, बाकीची मुलं येतात, भाविक बिविक आले. हे फाउंटन हॉटेल, आम्ही आलो पटापट. आता नितीन रोहित पाठीमागे राहिलाय, ते येतील आता, त्यांची वाट बघत थांबलोय आम्ही. आता इथून पटकन घरी जातो, पहिला ना पहिला फ्रेश होतो, जाम कंटाळा आलाय. किती वाजले बघा, 9:30 झाले. 5:30 वाजता निघालेलो, नॉनस्टॉप गाडी चालून आलोय. आता चला भेटतो डायरेक्ट घरीच भेटतो तुम्हाला आता. गाईस, तर काल खूप पोरं दमलेली एकविरेवरून आली म्हणून, आणि कंटिन्यू गाडी चालून सर्व थकलेली म्हणून सर्व घरी गेली. ब्लॉग पण एंड नाही केला, आता vlog एंड करतो. आणि एकविरा आईचं दर्शन पण खूप मस्त झालं, सर्वांचं दर्शन खूप मस्त झालं, कारण की कोण नव्हतं, कोणीच नव्हतं काय खाऊन गेलं इथून. डायरेक्ट दर्शन करून नंतर जेवायला बसलो आम्ही. चला vlog एंड करतोय. vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट vlog मध्ये. Take care, bye.